नमस्कार, मी Dr. Kiran Bagul, cancer surgeon, Kolhapur Cancer Centre. आज आपण स्त्रियांमधले जे कॉमन कॅन्सर असतात त्याविषयी आणि त्याच्या प्रतिबंधात्मक उपायांविषयी बोलणार आहोत. तर भारतामध्ये स्त्रियांच्या कॅन्सरमध्ये जो सर्वात महत्त्वाचा किंवा नंबर 1चा कॅन्सर आहे तो म्हणजे स्तनाचा कॅन्सर. त्यानंतर सर्विक्सचा कॅन्सर, याचा अर्थ गर्भाशय मुखाचा कॅन्सर, आणि त्याचबरोबर इतर कॅन्सर जसा अंडाशयाचा कॅन्सर, ओव्हेरियन कॅन्सर किंवा पिशवीचा कॅन्सर म्हणजे एंडोमेट्रियमचा कॅन्सर हे महत्त्वाचे. त्याचबरोबर बऱ्याचशा स्त्रियांना थायरॉईडचा कॅन्सर असतो, तोंडाच्या जिभेचा वगैरे कॅन्सर असतो. तर याविषयी प्रतिबंधात्मक उपाय हे तसे खूप असे नाही आहेत. जे जनरल असे उपाय आहेत सर्वांसाठी लागू असतात ते स्त्रियांसाठीही लागू असतात. उदाहरण द्यायचं झालं तर बऱ्याचशा स्त्रियांमधले कॅन्सर हे लाईफस्टाईलमुळे असू शकतात. उदाहरणार्थ स्तनाचा कॅन्सर, पिशवीचा कॅन्सर हे लठ्ठपणामुळे काही वेळेला वाढू शकतात. ज्या स्त्रिया खूप लठ्ठ आहेत किंवा ज्यांचे लाईफस्टाईल खूप ज्यात व्यायामाचा अभाव आहे किंवा खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये खूप फास्ट फूड, जंक फूड आहे, अशा स्त्रियांमध्ये लठ्ठपणाचं प्रमाण फार आढळतं. आणि काही पेशंटना मासिक पाळी थांबल्यानंतरच्या वर्षांमध्ये लठ्ठपणा वाढू शकतो. तर असा लठ्ठपणा हा खूप कंटिन्युअस राहिला तर त्यामुळे स्तनाचा, पिशवीचा आणि इतर कॅन्सर होण्याची शक्यता थोडी वाढते, रिस्क थोडी वाढते. तर प्रतिबंधात्मक उपाय म्हणजे लठ्ठपणा होऊ न देणे किंवा लठ्ठपणा असेल तर तो कमी करणे. त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचे म्हणजे एक्सरसाइज, व्यायाम आणि डाएट, खाण्यापिण्याची सवय. जसं मी म्हटलं, सकस संतुलित आहार, घरगुती आहार जर घेतला तर लठ्ठपणा शक्यतो होत नाही. दररोज 1 तास कमीत कमी फिजिकल व्यायाम केला, कुठलाही व्यायाम असो, चालणे असो, पळणे असो, वजन उचलण्याचा असो, एरोबिक असो, योगा असो, काही कुठलाही व्यायाम करा ज्याच्याने आपल्या हार्टबीट्स थोड्या वाढतील, 100च्या आसपास होतील, असा व्यायाम दररोज प्रत्येक हेल्दी स्त्रीने आयुष्यभर केला तर शक्यतो त्यांना लठ्ठपणा होत नाही. आणि लठ्ठपणा नसेल तर ह्या कॅन्सर होण्याची जी वाढलेली रिस्क असते ती कमी होते. दुसरा एक उपाय आहे तो म्हणजे व्यसन. हल्ली स्त्रियांमध्ये देखील व्यसनाधीनतेचं प्रमाण वाढताना दिसतंय. स्मोकिंग, बऱ्याचशा स्त्रिया स्मोकिंग करतात, स्पेशली यंग लेडीज ज्या ऑफिसेसमध्ये वगैरे काम करतात, कॉर्पोरेट जगात काम करतात, त्यांच्यात पुरुषांसारखंच सिगारेट ओढण्याचं प्रमाण वाढताना दिसतंय. त्याचबरोबर इतर उपाय असतात, तंबाखूजन्य पदार्थांचं खाण्यापिण्याच्या सवयी वाढल्या आहेत. मिश्री ही खूप कॉमन ग्रामीण भागात मिश्रीचं प्रमाण वाढलंय, जे एक प्रकारची तंबाखूच असते. तर ह्या अशा व्यसनामुळे कॅन्सर होण्याची रिस्क तर सगळ्यांनाच असते आणि त्याही स्त्रियांनाही तीच असते. यातला प्रतिबंधात्मक उपाय म्हणजे व्यसन न करणे किंवा व्यसनं असतील तर ती लवकरात लवकर सोडणे, सुटत नसतील तर त्यासाठी स्पेशालिटी डॉक्टर्स आहेत ज्यांच्याकडे अगदी काही मामूली ट्रीटमेंट घेऊन सगळी आपल्या स्वतःकडनं न सुटणारी व्यसनं त्यांच्याकडे न जाऊन सुटू शकतात. काही एक प्रकार असतो स्तनाचा किंवा अंडाशयाचा कॅन्सर, तो अनुवांशिक असतो. काही स्त्रियांना त्यांच्या फॅमिलीमध्ये, आईकडच्या फॅमिलीकडनं कॅन्सर चे जीन्स असतात ते पुढे आलेले असतात. अशा स्त्रियांना कॅन्सर होण्याची रिस्क इतर स्त्रियांपेक्षा जास्त असते, ज्याला हाय रिस्क कॅटेगरी म्हणतो आपण. तर अशा स्त्रियांनी ज्यांच्या फॅमिलीमध्ये म्हणजे आईला, मावशीला, आजीला, बहिणींना कॅन्सर झालेला आहे स्तनाचा आणि अंडाशयाचा किंवा स्तनाचा किंवा अंडाशयाचा कॅन्सर झालेला आहे, अशा स्त्रिया ह्या थोड्या हाय रिस्क कॅटेगरीमध्ये येतात, त्यांना कॅन्सर होण्याची रिस्क थोडी जास्त असते. तर अशा स्त्रियांना प्रतिबंधात्मक उपाय म्हणजे लवकरात लवकर स्क्रीनिंग टेस्ट सुरू करणे. स्क्रीनिंग टेस्ट याचा अर्थ कॅन्सर जर होणार असेल तर तो लवकरात लवकर अगदी पहिल्या स्टेजमध्ये किंवा पहिल्या स्टेजच्याही आधी प्राथमिक अवस्थेमध्ये निदान व्हावं, ह्याच्यासाठी ज्या टेस्ट असतात त्याला स्क्रीनिंग टेस्ट म्हणतात. स्तनाच्या कॅन्सरसाठी स्क्रीनिंग टेस्ट म्हणजे मॅमोग्राफी, सोनोग्राफी, मॅमोग्राफी. ज्या स्त्रिया ह्या हायरिस्क कॅटेगरीमध्ये येतात त्यांनी वयाच्या 35शीपासून किंवा 40शीपासूनच दरवर्षी एकदा सोनोग्राफी, मॅमोग्राफी दोन्ही स्तनाची करावी आणि पोटाची सोनोग्राफी अंडाशय पिशवी बघण्यासाठी करावी. ह्याचा फायदा असा होतो की समजा कॅन्सर जर येणार असेल किंवा आलेला असेल तर तो लवकरात लवकर निदान व्हावा आणि त्याची पटकन ट्रीटमेंट घेऊन पेशंट कॅन्सर मुक्त व्हावा, ही त्याचा उपाय असतो. काही स्त्रिया असतात ज्यांना सर्व्हिक्सचा कॅन्सर होण्याची रिस्क जास्त असते, ज्यांना HPV व्हायरसचं इन्फेक्शन झालेलं असतं किंवा ते जास्त काळ HPV व्हायरसचा इन्फेक्शन त्यांच्या शरीरात असतं. अशा स्त्रियांनी किंवा इन जनरल सर्व स्त्रियांनी वयाच्या 30शीपासून दर 5 वर्षांनी एकदा पॅप्समियरची टेस्ट करावी किंवा को टेस्टिंग म्हणतात, ज्यात पॅप्समियर आणि HPV व्हायरसच्या इन्फेक्शनची टेस्ट, अशा को टेस्टिंग म्हणतात. ह्या टेस्टिंग करणं दर 5 वर्षांनी एकदा हे एक प्रतिबंधात्मक उपाय असू शकतो. त्याचबरोबर जे इन जनरल कॅन्सर्स असतात, आतड्याचे कॅन्सर किंवा थायरॉईडचा कॅन्सर, ह्याच्यासाठी असे प्रतिबंधात्मक उपाय खूप नसतात. पण कुठल्याही पेशंटला एखादं लक्षण आहे जे 2 आठवड्यापेक्षा जास्त वेळ राहील, उदाहरणार्थ एखादी तोंडामध्ये जखम आहे गालावर किंवा जिभेवर की जी भरत नाही, जखम दुखत नाही आणि ती भरत पण नाही 2 आठवडे लोकल उपचार करून पण, अशा वेळी ती कॅन्सरची जखम असण्याची शक्यता असते. ती वेळोवेळी दाखवणं, डॉक्टरांना दाखवणं गरजेचं असतं. कुठलंही लक्षण असो, कॉन्स्टिपेशन असो, ॲसिडिटी असो, जे नवीन लक्षणं येतात आणि ते कमी होत नाही, त्यावेळी तज्ज्ञांना दाखवून योग्य तपासण्या करून घेणं खूप गरजेचं असतं. हा एक प्रतिबंधात्मक उपायच म्हणता येईल की जेणेकरून जर ही जी लक्षणं आहे ही जर त्या प्राथमिक अवस्थेतल्या कॅन्सरमुळे असतील तर तो लवकर निदान व्हावा आणि त्याची लवकर ट्रीटमेंट होऊन बरा व्हावा, अशा आपल्याला उपाययोजना करता येतात. याबद्दल तुम्हाला आणि काही जाणून घ्यायचं असेल तर आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.